रस्ते ठेकेदार हेमलता शितोळे पाटील यांना काळ्या यादीत टाका, अन्यथा रास्ता रोको आंदोलन, बिरसा फायटर्स आक्रमक. शहादा ते धडगाव रस्त्यावरील दरा फाटा ते म्हसावद रस्ता चार महिन्यातच उखडला, पाच फूट खड्डे. रस्ते कामांचा निकृष्ट दर्जा, रसायनयुक्त डांबर, निकृष्ट साहित्याचा वापर. शहादा ते धडगाव मुख्य रस्त्यावरील दरा फाटा ते म्हसावद रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदार हेमलता शितोळे पाटील यांना काळ्या यादीमध्ये टाका आणि रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करा या मागणीचं निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून कार्यकारी अभियंता आणि उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, शहादा यांना देण्यात आलंय. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, दारासिंग वळवी, एकनाथ भील आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा ते धडगाव या मुख्य रस्त्यावरील दराफाटा ते म्हसावद या रस्त्याचे चार ते पाच महिन्यांपूर्वी सौ हेमलता शितोळे पाटील या ठेकेदारामार्फत काम करण्यात आलं होतं. सहा महिनेही झाले नाहीत, या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. हा रस्ता अत्यंत खड्डेमय झाला असून वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. हा रस्ता अत्यंत खड्डेमय, धोकादायक झालाय. दोन ते तीन महिन्यांतच हा रस्ता उखडत असेल तर किती निकृष्ट काम संबंधित ठेकेदारानं केलं असेल याची चौकशी होणं आवश्यक आहे. सदर रस्ता हा धडगाव ते शहादा या दोन तालुक्यांना जोडणारा एकमेव मार्ग असल्या कारणानं वाहनांची मोठी वर्दळ असते. या रस्त्यावरून कायमच्याच एस टी महामंडळाच्या बस ये जा करतात. ठेकेदार आणि बांधकाम विभागानं केलेल्या भ्रष्टाचारामुळे या रस्त्याचे बारा वाजलेत. त्यामुळे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी रस्त्यांची भयानक अवस्था झाली आहे. या रस्त्यांचं काम सौ हेमलता शितोळे पाटील या ठेकेदारास देण्यात आलं होतं. त्यांनी रस्त्यांचे ओबडधोबड काम करून मोठा भ्रष्टाचार केलाय. रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडले, त्यामुळे वाहनधारकांमध्ये आणि प्रवाशांमध्ये संताप निर्माण झालाय. रस्त्यावर पाच फुटापेक्षा अधिक खोल खड्डे झालेत. या रस्त्यावरून गरोदर महिला, वयस्कर आणि आजारी नागरिकांना प्रवास नको झाला असून प्रवासी हैराण झालेत. वाहन चालवताना खड्डे चुकवताना प्रवाशांचा अपघात होत असून दुखापत होते. या रस्त्यावरून प्रवास करताना प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. या रस्त्यावरून प्रवास करताना कोणत्याही क्षणी अपघात होऊ शकता, त्यामुळे तातडीने हा रस्ता खडीकरण व डांबरीकरण करावा आणि ठेकेदार सौ हेमलता शितोळे पाटील यांना ठेकेदारांच्या काळ्या यादीमध्ये नाव समाविष्ट करावे, जेणेकरून पुढील कोणत्याही रस्त्यांचे काम त्यांना देण्यात येऊ नये, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल अशी नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आलाय.
धडगाव ते शहादा या मुख्य रस्त्यावरील दराफाटा ते मसावतपर्यंतचा रस्ता अत्यंत खड्डेमय व धोकादायक झालेला आहे. या रस्त्याचं काम सहा महिन्यापूर्वी ठेकेदार सो हेमलता शितोडे पाटील यांनी केलेलं होतं. हे काम एवढं निकृष्ट दर्जाचं करण्यात आलेलं आहे की हे काम केवळ पाच सहा महिन्यातच पूर्णपणे उखडून हा रस्ता अत्यंत धोकादायक झालेला आहे, पूर्णपणे उखडलेला आहे. या ठेकेदाराला ठिकठिकाणी रस्त्याची कामं दिली जात आहेत. रस्त्याची कामं यासाठी देण्यात येऊ नये की रस्ता जो वर्षानुवर्षे टिकला पाहिजे तो रस्ता जर दोन तीन महिने टिकू शकत नसेल तर केवढ्या निकृष्ट दर्जाचं काम या ठेकेदाराने केलं असेल हे आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारचे हे ठेकेदार हे अशा या रस्त्यांच्या कामामध्ये काटकसरीने काम करतात, डांबर कमी वापरतात, त्यामुळे रस्ता दोन तीन महिन्यातच उखडून जातो. हा रस्ता शहादा ते धडगाव अशा दोन तालुक्यांना जोडणारा मुख्य मार्ग असल्यामुळे या रस्त्यावरती वाहनांची मोठी वर्दळ असते. प्रवासी वाहनधारक मोठ्या प्रमाणात या मार्गाने जात असतात. या मार्गाने दररोज एस टी महामंडळाच्या बससुद्धा जात असतात. अक्षरशः या रस्त्यावरती प्रवासी हैराण झालेले आहेत, लोकांचे अपघात होत आहेत, टू व्हीलरवाल्या लोकांचे अपघात होत आहेत, दुखापत होत आहेत. अत्यंत भयभीत अशा अवस्थेमध्ये येथे प्रवास लोक करत आहेत. जीव मुठीत घेऊन लोक प्रवास करत आहेत. गरोदर माता, आजारी लोक, वयस्कर लोकांना या मार्गावरून प्रवास करताना नकोसं वाटत आहे. म्हणून हा जो रस्ता आहे हा तातडीने पुन्हा दुरुस्ती करण्यात यावा, डांबरीकरण करण्यात यावा, खडीकरण करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आणि या ठेकेदारावरती, ज्या ठेकेदाराने हे निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे त्या ठेकेदारावरती, त्या ठेकेदाराची ठेकेदारांच्या काळ्या यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यात यावं अशी सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे, जेणेकरून या ठेकेदाराला भविष्यात पुढील कोणत्याच प्रकारची रस्त्याची कामं देण्यात येऊ नये अशा पद्धतीची आमची मागणी आहे. हा रस्ता तातडीने दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा येणाऱ्या आठच दिवसात आम्ही या विरोधामध्ये बिरसा फायटर संघटनेतर्फे तीव्र
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.